हे आज इकडे गुलाल आला आहे. मंडळी, आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे आपल्या कारखान्यात गूळ कसा तयार होतोय, आपल्या गुऱ्हाळ घरात गूळ कसा तयार होतोय. यासाठी आपण आलोय आता फडात. हे आहे आपलं पाठीमागचा आपला ट्रॅक्टर. तर आज आपण पाहणार आहे आपल्या व्लॉगमध्ये गूळ कसा तयार होतोय. चला तर मग बघूया गूळ कसा तयार. लो तोडणी चालू आहे, इकडे तोडणी यंत्रणा जोरात आहे. ही आपली गँग सगळी. चला बघूया काय काय होणार आज. गुलाल जोरात आहे, गुलाल आज. तोडणी करतोय आणि तोडणी करून वाडं वेगळं पाला वेगळा करून निवळ ऊस आपण लोड करतोय ट्रॅक्टरमध्ये. अशा पद्धतीने भरणी चालू झालेली आहे. वातावरण आज पावसाचं आहे. हे बघा ढग, पावसाचा आला ढग. ह्याला फेब्रुवारी महिन्यात पाऊस पडतोय काय माहिती. हे मारा मारा हेंगा मारा, चला पाट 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 देवा. लोडिंग हे बघा, असं ऊस सोललेला ऊस आता टॉलीत भरायचा, भरलेली टॉली रिकामी करायची, ओतायची, संपला विषय. ब्रिज क्रशर, ऊसच ऊस टाकला होतो इथं, आपली ट्रॉली ऊस टाकला जातोय. आपला क्रशर, हे आहे आपलं मोठं क्रशर. यामध्ये ऊसाचं ऊसाचा भारा टाकून डायरेक्ट रस काढला जातोय. हे बघा अशा पद्धतीने पांढरा शुभ्र रस. हे असं बुकणा होतंय भारा घालून, भारा असा एक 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 आणून टाकायला लागला. त्याच्यानंतर या रसाची टाकी, तर रस फिल्टर होऊन येतोय आणि आपली मोटर मोटरनं वरती उडवला जाते. त्या मोटरच्या साह्यानं आपण रस उडवतोय ह्या मधल्या टाकीत. मधली आपली टाकी आहे ही, तर आपण रस स्टोअर करतोय. हे आहे आपलं चुलवान, हे आपली कढई, हा वाफा, दो दोन वाफा दोन कढई.
आपला पॅकिंग झालेला माल टोटल. ओके, तर एकंदरीत आपलं काम आहे, कढईत धुवायचं काम चालू आहे, रिमवर टाकायचं आहे. कढईत आपण रस घेतलेला आहे. रसावरची आता मळी निघालेली आहे. या मळीत आपण भेंडी पावडर टाकून मळी आता काढून घ्यायची आहे. थोडं गरम झाल्यानंतर आपण मळी काढतोय. चुलवानातून जाळ लागल्यावर मळी समोर जे पांढरा फेस दिसतोय ही मळी निघालेली आहे. मळी आपण पूर्ण काढून रसातला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आता आपण मळी काढण्याचं काम चालू आहे.
आता गुजरात डायरेक्ट.
तेरे को भी दिखाऊं?
मेरे को नहीं. अरे कैसा ले रहा है? खड़ा नहीं कैसा टेढ़ा मोबाइल है हाँ, उसको क्यों ऐसा चलता नहीं सीधा मोबाइल.
इसके ऐसा. हम्म
अब ले अब ले
अच्छा दिख. किसका लूं?
लेने
माझ्या पांजरा त्रास.
बस.
बस.
संपूर्ण मळी काढून घेतलेली आहे, स्वच्छ मळी झालेली आहे. नॉर्मल राहिलेली मळी आता आपण काढतोय. स्वच्छ झाल्यानंतर आपल्याला दीड ते पावणे दोन तास कढई उकळून घ्यायची आहे. यातलं वाफेत पाण्याचं वाफेत रूपांतर झाल्यानंतर जे काही रसात साखरेचं प्रमाण असते त्यामध्ये आपल्याला गूळ बनेल. तर आपला बघूया, चला आता एक दीड तास आपण आता कढई चालू ठेवतो जाळ. त्यानंतर फायनल प्रोडक्ट आपल्याला दिसेल. आता आपलं काकवीच्या लेवलपर्यंत हे प्रोडक्ट आलेलं आहे. हे आपली आता काकवी बनते, काकवीनंतर आपला गूळ बनतोय. तर यानंतर आपल्याला चेक करावं लागते की गूळ बनला का नाही. तर ही आपली काकवी बनलेली आहे. यातलं पाण्याचं प्रमाण पूर्ण नव्वद टक्के संपलेलं आहे. आता फक्त गूळ तयार झालेला आहे.
मी काम करणार को धबधबे
काय व्हिडिओ बनवतो रे, व्हिडिओ बनवतो. आहे की चांगलं.
इसमें इतना कैसे गिर गया? पता नहीं क्या कैसे गुड़िया बन जाएगा रे। हाँ, दो बार डालने का, फिर एक बार डाल. अरे यार, शिट मैन.
रुको रुको, दो दो मोबाइल.
मेरे मोबाइल में अच्छे ले, मेरे मोबाइल में दिखेगा तेरे को, मतलब यूट्यूब पे यूट्यूब पे देखने का.
और मिलेगा नहीं तो?
हाँ हाँ,
मिलेगा ही नहीं तो? नहीं मिलेगा तो यूट्यूब पे.
अरे मेरे चैनल पे मिलेगा ना,
हाँ
चैनल मेरा देखा है ना, फॉलो किया है ना,
हाँ किया
तभी मिलेगा. बस हो गया.
हो गया.
बस पकड़ा
मेहनतीचं काम आहे.
मेहनतीचा
हे परत ओतायचं होय.
क्या?
मोबाईल
वारा उतरते.
तुमचा कुकर नाही काय? मला पान खोजून द्या.
बंद करू? आधी तू भर व्हिडिओ बनाय.
कॅमेरा बराबरच लागे रे.
अच्छा है क्या? ये बुरा है.
तो और साफ देखा जाते पण.
हं.
खतम.